जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने गिरगाव चौपाटी स्वच्छता मोहिमेचे आज सकाळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी पर्यावरणाच्या संवर्धनाबाबत जनजागृती करण्यात आली. झाडे लावून ती जतन करा, प्लास्टिकचा वापर करणे टाळा, पाण्याची बचत करा, सौरऊर्जा, सायकल वापरणे यासारख्या पर्यावरणपूरक पर्यायांची निवड करा, कापडी पिशव्या वापरा याबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी विविध संस्थांनी पथनाट्याद्वारे एकल वापराच्या प्लास्टिक बंदी संदर्भात जनजागृती केली. तसेच विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी एकल वापराच्या प्लास्टिकविरुद्ध घोषवाक्याद्वारे जनजागृती केली व चौपाटीतील कचरा स्वच्छ करून स्वच्छता मोहिमेत पंकजा मुंडे सहभागी झाल्या होत्या. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, सदस्य सचिव डॉ.अविनाश ढाकणे यांच्यासह विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी, महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी व सामान्य नागरिक उपस्थित होते.